जो तडीपार होता तो या संविधानाच्या अंतर्गतच तिथपर्यंत पोहोचलेला आहे. त्या व्यक्तीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नाव घेण्याच्या बाबतीमध्ये मज्जाव आणलेला आहे.
म्हणजे जे देशाचं लक्ष आहे त्या अडाणीचा जो काय भ्रष्टाचार आहे, अमेरिकेमध्ये त्यांच्याकडे जी केस दाखल केलेली आहे, जो मुद्दा आमचे नेते राहुलजी गांधी संसदेमध्ये उचलत आहेत, त्या मुद्द्यावर कुठेतरी दुर्लक्ष करायच्या दृष्टिकोनातून त्याने हे केलेलं आहे.
कुठेतरी वेगळ्या विषयावरती नेण्याचा प्रयत्न आहे का? तुम्हाला काय वाटतंय सर्व विषयात?
नक्कीच, जेव्हा आपलं स्वातंत्र्य झालं आणि स्वातंत्र्यासाठी ज्यांनी बलिदान दिलं, जेल भोगले आणि जेल भोगून आपला देश स्वातंत्र्य केला, तो देश एक नियमानुसार चालावा. सीताला हरण करण्यासाठी जसं रावणाने साधूचा वेश घेतला, तसं हे रामाचं नाव घेऊन फक्त मतदानासाठी वापर करतात.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक पोटेकर. भारत देशाचे गृहमंत्री Amit Shah यांनी डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे वक्तव्य केलंय त्या विरोधात काँग्रेस आता वसईत आक्रमक झालेली आहे. जाणून घेऊया, आपल्यासोबत काँग्रेसचे काही पदाधिकारी आहेत. रामदासजी, काय सांगाल आता हे आंदोलन करण्यामागचं नेमकं काय कारण, पुढे काय करणार आहेत तुम्ही?
जगातील सर्वात मजबूत लोकशाही असलेल्या देशामध्ये संसदेमध्ये, भर संसदेमध्ये या देशाच्या गृहमंत्र्याने जो तडीपार होता तो या संविधानाच्या अंतर्गतच तिथपर्यंत पोहोचलेला आहे. त्या व्यक्तीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नाव घेण्याच्या बाबतीमध्ये मज्जाव आणलेला आहे. ह्यांची ही वृत्ती आहे, मनोवृत्ती जी आहे ही नेहमीच दलितांच्या विरोधी आहे आणि दलितांचे सर्वात मोठे नेते, दलितांचे भाग्यविधाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधान अंतर्गत चाललेल्या संसदेमध्ये बसून त्यांनी त्यांचा विरोध केलेला आहे. हा जो अक्षम्य अपराध आहे हा खरं म्हणजे गुन्हा आहे. याच्यावर राजद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे आणि ह्यांच्याकडून तात्काळ मंत्रिपद काढून घेतली पाहिजे, ह्यांना घरी बसवलं पाहिजे. <clears throat> ही आमचीच नाही तर देशातील प्रत्येक संविधान प्रेमींची ही मागणी आहे.
Amit Shah यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. अनिलजी, आता काय भूमिका असणार आहे पुढे तुमची?
नाही, आपल्याला बघा, Amit शहाच्या तोंडातनं जे त्यांच्या मनात जे आहे ना ते त्यांच्या तोंडावर आलं. त्यांची भूमिका जशी आहे, संविधानाला मानत नाही, संविधानाचा रिस्पेक्ट करायचा नाही. जे सर्वसामान्य लोक आहेत, दलित आहेत, त्यांना जे आरक्षण द्यायचं आहे, आरक्षण विरोधी त्यांची भूमिका आहे. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांना जो त्यांनी निषेध केला, त्यांचा अपमान केला, तो त्यांनी लिहून आणून केला, नियोजनपूर्वक केला. म्हणजे जे देशाचं लक्ष आहे त्या अडाणीचा जो काय भ्रष्टाचार आहे, अमेरिकेमध्ये त्यांच्याकडे जी केस दाखल केलेली आहे, जो मुद्दा आमचे नेते राहुलजी गांधी संसदेमध्ये उचलत आहेत, त्या मुद्द्यावर कुठेतरी दुर्लक्ष करायच्या दृष्टिकोनातून त्याने हे केलेलं आहे. परंतु ह्या गोष्टींमधून त्याने बाबासाहेब आंबेडकर जे आपल्या घटनेचे जनक आहेत, त्यांनी सर्वसामान्य लोकांना अधिकार दिलेले आहेत आणि जे अधिकार दिलेले आहेत ते अधिकार त्यांना कुठेतरी नाकारायचा प्रयत्न हे बीजेपी सरकार Amit Shah यांच्या वक्तव्यातनं करते असं दिसते. त्याचा जाहीर निषेध Vasai Virar जिल्हा काँग्रेसच्या वतीने आम्ही करतच आहोत. देशभर याचा जाहीर निषेध होत आहे आणि ह्याच्यामुळे बीजेपी सरकारचे जे काळे कारतूत आहेत ते लोकांसमोर जाऊन त्यांना सरकारमधून जे सपोर्ट देत आहेत ते देखील बाजूला पडतील अशी पुढची दिशा दिसते. म्हणून हे बेचैन झालेले आहेत. म्हणून राहुलजी गांधी यांच्यावर चुकीचे आरोप आणि FIR करायचा प्रयत्न करत आहेत, त्याचा देखील आम्ही जाहीर निषेध करतो.
आपण जर पाहिलं तर काँग्रेस वसईत आक्रमक झालेली आहे भाजपा विरोधात. आपल्यासोबत यावेळेला काँग्रेसचे महाराष्ट्र सरचिटणीस विजय पाटील देखील आहेत. विजय पाटील साहेब, आता जर आपण पाहिलं तर या सगळ्या गोष्टींचा कुठेतरी महाराष्ट्रामध्ये निदर्शन होताना आपल्याला दिसत आहेत, कुठेतरी वेगळ्या विषयावरती नेण्याचा प्रयत्न आहे का? तुम्हाला काय वाटतंय सर्व विषय?
नक्कीच जेव्हा आपलं स्वातंत्र्य झालं आणि स्वातंत्र्यासाठी ज्यांनी बलिदान दिलं, जेल भोगले आणि जेल भोगून आपला देश स्वातंत्र्य केला, तो देश एक नियमानुसार चालावा, प्रत्येक नागरिकाला आपला हक्क असावा, त्याकरिता हे संविधान हे आपलं जसं काय आपलं मार्गदर्शन करण्यासाठी एक बाबासाहेब आंबेडकरांनी फार मेहनत करून विचार करून संविधानाचा हक्क नागरिकांना दिलेला आहे आणि त्या आंबेडकर साहेबांचा अवमान करण्याची यांची हिंमत होते. कारण साहेबांनी सांगितलं की ज्यांच्या ते मनात आहे ना ते ओटावर येतं. कारण जसं सीताला हरण करण्यासाठी जसं रावणाने साधूचा वेश घेतला, तसं हे रामाचं नाव घेऊन फक्त मतदानासाठी वापर करतात, पण यांच्या मनात राम नाहीये, यांच्या ओटावर येतो मतदान मिळण्यासाठी राम येतो. तसं जसं संविधान पाळायला यांना म्हणजे यांचा विरोधच आहे की इथे काय करावं ते आमचं राज्य असावं, आमच्या हुकमाने आमचं राज्य चालावं. त्याच्याकरता यांनी शेवटी रामाचं नाव घेऊन जसं बोललं की रामाचं नाव घ्या तर तुम्हाला स्वर्ग लाभेल, पण आंबेडकरां साहेबांचं उदाहरण त्यांनी द्यायला नव्हतं पाहिजे. कारण आंबेडकर साहेबांनी स्वर्ग या संविधानाच्या रूपात आज आपल्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये स्वर्ग हा खरा म्हणजे आपल्या देशामध्ये नांदतोय, प्रत्येक नागरिकांना तो हक्क मिळतोय आणि तो हक्क मिळण्यासाठी त्यांनी संविधान तयार केलेलं आहे. त्या संविधानाचा अपमान, त्या बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान यांनी जो केलेला आहे त्याच्याकरता आम्ही काँग्रेस पक्षातर्फे आज इथे निषेध मोर्चा काढलेला आहे आणि त्यांचा निषेध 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 करून आम्ही त्यांचा निषेध करतो आणि ह्याची त्यांनी माफी मागावी आणि त्यांना पदावरनं मुक्त करावं, पदावरनं काढून टाकावं असं आम्ही प्राईम मिनिस्टर मागणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आपण जर पाहिलं तर Amit शहांनी केलेल्या वक्तव्य प्रकरणी त्यांनी माफी मागावी आणि भारत सरकारने त्यांचं गृहमंत्री पद काढून घ्यावा अशी मागणी आता वसईत काँग्रेसने केलेली आहे. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.